Mandhagadhagajodatenava या मालिकेच्या सतरा डिसेंबरच्या भागामध्ये सार्थक सांगत असतो, आता ही पातळी तुम्ही गाठणार का? म्हणजे देवासमोरचा दिवा विझवणं हा अपशकून आहे ना? काय गं आई, काय चाललंय हे सगळं? आनंदी अपशकून करते की वृंदा काकू? असं म्हणत सार्थक आता आनंदीला घेऊन निघून जातो. वृंदा म्हणते, बघितलंस बघितलंस काय करतोय हा, किती उलट फिरला ह्या पोरीच्या नादाने. एक दिवस आपल्याला सोडून जाईल आणि तू बघत राहशील. देवा माफ कर, हिची दोन्ही मुलं हिच्या विरोधात कशी काय उभी राहू शकतात, मला काही कळतच नाहीये. असं म्हणत वृंदा सुधाचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता सार्थक सा आनंदी सांगत असते, सर तुम्ही काय इतका त्रास करून घेताय, दरवेळेला घरच्यांच्या विरोधात माझ्या बाजूने नका उभं राहत जाऊ. सार्थक म्हणतो, कसं नको, आपल्याच घरातली माणसं आपल्या विरोधात आहेत म्हणून बाहेरच्या लोकांची बोलायची हिंमत होते. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आई. आईने तुझ्या तुमच्या बाजूने जर उभी राहिली तर वृंदा काकूची बोलायची हिंमत होईल का? ते काही नाही, मला हे मान्य नाही आहे. या घरातल्या सून आहात ना तुम्ही, मग सून म्हणून तुमची बाजू घ्यायची की तुमच्या विरुद्ध वाद करत बसायचे? आनंदी म्हणते, सर खरंच मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, दरवेळेला घरच्यांसमोर माझी बाजू घेऊ नका हो, खूप भांडणं होतात घरामध्ये. सार्थक म्हणतो, हे बघा, एखादा जर खड्डा आला ना तर तो खड्डा समोर आला म्हणून तुम्ही मागे वळता का? तर तो खड्डा पार करून पुढे जाता की नाही? तसंच आहे, आत्ता आपल्याला प्रॉब्लेम आहेत पण त्या प्रॉब्लेमवरती मात करत आपण पुढे जायचं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही मला नवरा मानत नाही तरी मी तुम्हाला बायको मानतो आणि सगळ्या जबाबदाऱ्या मी तुमच्या पार पाडणार आहे, हे मात्र नक्की. तोपर्यंत इकडे वृंदा सांगत असते, अगं सुधा तुला कळतंय का, तुझा मुलगा आणि तुझी मुलगी दोघंही तुझ्या विरोधात आहेत, तुला समजतच नाहीये, ती आनंदी त्याच्यावरती जादूटोणा करेल आणि कधी तुला तो सोडून निघून जाईल ना, तुला लक्षात पण येणार नाही हा. यावर सुधा म्हणते, तू काय बोलतेस वृंदा? असं दोघींचं बोलणं चालू असतं. इकडे आता मालती इकडे मालती आणि लीना या दोघींची आवरावर चालू असते आणि लीना सांगत असते, आई अहो किती काम आहे, म्हणजे मला कळतच नाही आहे यांनी असा निर्णय का बरं घेतला होता, म्हणजे एक तर लक्ष देत नाहीत घरात कोणत्या कामामध्ये आणि त्यांचं हे सगळं असं चालू आहे. आणि तितक्यात शेजारीने त्याने म्हणते, मी खिचडी आणले, तुम्ही आल्यावरती कधी सगळं लावणार, कधी काय करणार, म्हणून तुमच्यासाठी खिचडी आणले. असं म्हणत शेजारीण हळूच विषय काढते, काय हो तुमच्या आनंदीचं त्या सार्थक सरांसोबत लग्न झालं का? नाही म्हणजे आमच्या कानावरती बातमी आली. यावरती आता मालती सांगते, हो म्हणजे अचानकच झालं, घरच्या घरीच लग्न करण्यात आलं म्हणून कोणाला फारसं कळवण्यात नाही आलं. शेजारीण म्हणते, हो हो तेच आम्हाला कुणकुण लागली म्हणून विचारायला आलं. लीना म्हणते, येता मग तुम्ही आता? असं म्हणत लीना त्यांना कटवते. मालती विचार करते, खरंच आहे, किती घाईघाईत आनंदीचं लग्न झालं आणि किती घाईघाईत बिचारी आनंदी तिकडे गेली. मालतीला आनंदीची आठवण येते. तोपर्यंत आनंदी आता सार्थकच्या इथे आटपत असताना तिला सार्थकच्या पॅन्टमध्ये एक चावी मिळते आणि ती म्हणते, ही कोणती आहे चावी? सार्थक म्हणतो, म्हणजे तुम्हाला सांगायचंच होतं मला, अण्णांनी ही चावी पाठवून दिली. म्हणजे मनोजदादांना त्या घरी राहायचं नव्हतं, ते आपल्या जुन्या घरी राहायला गेले. आनंदी रडायला लागते आणि म्हणते जितकं आपण सावरण्याचा प्रयत्न करावा तितकं सगळं निसटून चाललंय. म्हणजे मनोजदादा असं का वागतोय खरंच कळत नाहीये. सार्थक म्हणतो तुम्ही काळजी करू नका ना, आपण त्यांना या सगळ्यातून बाहेर काढूया. यावरती आनंदी म्हणते नाही, माझा मनोजदादा असा नव्हता, घरच्या जबाबदारीमुळे तो असा घडला. म्हणजे मनोजदादा खूप हुशार, क्रिकेट खेळण्यात त्याला खूप रस होता. तो क्रिकेट इतकं छान खेळायचा ना, रणजी खेळला, तीनशे त्याने सेंचुरी मारल्या आणि इतकं तो छान खेळायचा की त्याला जे देशासाठी खेळण्याची संधी पण मिळणार. पण माझ्यासाठी त्याला हे सगळं सोडावं लागलं. माझ्या लग्नामध्ये अंशुमनने खूप पैशाची डिमांड केली, अण्णांना ते पैसे देणं जमलं नाही. मग मनोजदादाला हे सगळं सोडून नोकरी करायची भाग पडलं आणि त्यांनी मला लग्नासाठी पैसे उभे केले. या सगळ्याला मी कारणीभूत आहे सर. सार्थक म्हणतो मला हे सगळं खरंच माहीत नव्हतं, म्हणजे हा सगळा गोंधळ मला माहीत नाही. मनोजदादांच्या ह्याचं कारण मला आज कळलंय, पण तुम्ही काळजी करू नका. मनोजदादांना बाहेर काढण्यासाठी आपण नक्कीच काहीतरी करायचं, मी तुम्हाला प्रॉमिस करतो. आनंदी म्हणते माझ्यामुळे त्याची ही अवस्था झाली. सार्थक मनाशी ठाम निश्चय करतो. दुसऱ्या दिवशी इकडे आता पोहे खात असताना शलाका म्हणते काकू पोहे खूप छान झालेत बरं. यावरती आता मात्र सुधा सांगते हो, आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकले. सार्थकला ओलं खोबरं खूप आवडतं ना. वृंदा म्हणते तुझा सार्थक आणि तुझ्या हातचं आता खाणार, त्याच्या बायकोची त्याला भूल पडले ना तर तो तुझ्या हातचंच काय, तुझ्या हातचं काही खायला मागणार पण नाहीये, बायकोच्याच पुढे मागे गोळा गोंडा घोळत बसेल. यावरती सुधा म्हणते काय बोलतेस तू. वृंदा म्हणते मग त्याच्या बायकोने त्याच्यावरून लिंब फिरवले ना, लक्षात ठेव सुधा, तो सारखं बायको बायको करतोय, एक दिवस असा येईल ना की तो तुझा राहणारच नाही. त्यावरती शलाका म्हणते हो बघितलं ना आपण. त्यावरती वृंदा म्हणते देवाच्या इथे देवाला ना बघितलंच ना, सगळ्या थोरा मोठ्यांचं काही ऐकत नाही, अपमान करतो आणि तो असं वागतोय, त्याच्यामुळे तुला त्रास होतोय हे मला कळतंय, पण त्या आनंदीचं काय करायचं बघ, नाहीतर एक दिवस असा येईल की तुझाच मुलगा तुला सोडून निघून जाईल बरं त्या आनंदीसोबत. आणि हे बोलणं चालू असताना तिकडे तोपर्यंत आनंदी आणि सार्थक बॅगा भरून येतात सुद्धा. शलाका म्हणते आई अगं बघ बघ, आत्ता जे म्हटलीस ना ते खरं होण्याची वेळ आलेली आहे, ते बघ दोघं जण खाली आले सुद्धा. आणि वृंदा आणि सुद्धा हे दृश्य पाहतात आणि दोघींना धडकीच भरते. सगळ्यात जास्त सुद्धा हादरते. आत्तापर्यंत आपण आनंदीचा राग करतोय म्हणून सार्थक तिला घेऊन निघून चालला की काय. सुधाच्या पायाखालची दोन मिनिटासाठी जमीनच सरकते. सार्थक म्हणतो या या अहो या, आपलंच घर आहे या, असं म्हणत तो आता आनंदीला घरी आणतो. तोपर्यंत इकडे आता सुधा म्हणते काय रे सार्थक, कुठे चाललास तू या बॅगा वगैरे घेऊन? सार्थक म्हणतो काही नाही, जरासं आम्ही दोघं बाहेर जाण्याचा विचार करतोय. त्यावरती वृंदा म्हणते बघितलंस, आपल्याला काही न सांगता न सवरता हे दोघं जण बाहेर निघालेत. त्यावरती आता मात्र सार्थक म्हणतो काकू बाहेर म्हणजे कुठे नाही, आम्ही आनंदीच्या घरीच चाललेलो आहोत. त्यावरती आता आनंदीला आत्ता समजतं की सार्थक सर आपल्या घरी राहायला चाललेत. सुधा म्हणते मी म्हटलं होतं ना सार्थक, तुला आईची काही कदरच नाही आहे, तुला घर सोडून जायचं आहे म्हणजे ह्या आनंदीसोबत तिच्या घरी राहायला चाललास तू.
हिनेच तुला ही सगळी भुरळ पाडली असेल ना? सार्थक म्हणतो आई शांत हो, खरं तर हिने हिलासुद्धा माहीत नाही आहे की आपण ते त्यांच्या आम्ही त्यांच्या घरी चाललो आहे ते. आणि तो आनंदीकडे बघतो. आनंदीला खरंच माहीत नसतं की सार्थक सर आपल्या घरी चाललेत ते. आनंदीसुद्धा आश्चर्याने सार्थककडे पाहायलाच लागते. त्यावरती सार्थक म्हणतो अगं चार दिवसासाठी आम्ही जाऊन परत येऊ. याच्यावरती सुधा म्हणते हे बघ मला तू ना जायच्या आधी मारून टाक, मला मारून टाक आणि मग तू जा, मी जिवंत असेपर्यंत मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. सार्थक म्हणजे ती या घरामध्ये मला नको होती तरी तुझ्यासाठी मी तिला ह्या घरात ठेवलं, तू म्हटलास म्हणून मी तिला घेतलं घरामध्ये, नाहीतर तिला इथे ठेवायची मला इच्छा नव्हती, तिच्यामुळे आकांक्षाचं लग्न मोडलं तरीसुद्धा मी तिला काही बोलले नाही, तिच्यामुळे मला त्रास होतोय तरी पण मी तुझ्यासाठी तिला राहायला इकडे दिलंय आणि आता तू हे घर सोडून चाललास, तुला हे घर सोडून जायचं असेल तर आत्ताच्या आत्ता हा चाकू घे, मला संपव आणि मग इथून निघून जा. सार्थक म्हणतो आई काय बोलतेस तू, काहीतरी बोलू नकोस. यावरती आता मी हिला काहीही बोलले नाही तरी तू घर सोडून का चाललेला आहेस? सार्थक म्हणतो अगं ऐक ऐक ना, तूच तर म्हणत होतीस ना की ह्या आगंतुकासारख्या इकडे राहतात म्हणून, तू म्हटलीस की नाही ह्या आगंतुकासारख्या राहतात म्हणून म्हटलं परतफेड करावी, मी पण त्यांच्या घरी जातो, मी पण त्यांच्याकडे आगंतुकासारखा राहतो. याच्यावरती सुधा म्हणते हे बघ तू माझ्याची चेष्टा करू नकोस, तू जाणार असतास तर आत्ताचा माझा जीव घे, असं म्हणत ती चाकू घ्यायला जाते. सार्थक म्हणतो अगं ऐक आई मी काय सांगतोय ते, मी चार दिवस त्यांच्या घरी जाऊन परत येणार आहे. सुधा म्हणते खरं बोलतोयस तू? सार्थक म्हणतो तुझी शपथ, अगं खरंच सांगतोय, मी चार दिवस राहून परत येणार आहे, बदला नको का घ्यायला टिट फॉर टॅट, त्या आगंतुकासारख्या राहिल्या तर मी पण आगंतुकासारखा राहणार, असं म्हणत सार्थक गंमत जम्मत करत असतो. पण सुधाच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. आत्तापर्यंत आनंदीचा रागराग करणारी सुधा ज्या वेळेला सार्थक मात्र घर सोडून जातोय हे समजतं तेव्हा मात्र तिच्यातली आई जागी होते आणि ती सार्थकचा हात आपल्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते शपथ घे, माझी शपथ घे की तू तू थोड्याच दिवसासाठी चाललेला आहेस आणि येशील. सार्थक म्हणतो अगं शपथ घ्यायची काय गरज आहे, मी तुझी शपथ घेतो की मी चार दिवसामध्ये किंवा थोड्या दिवसामध्ये परत येईन, असं म्हणत सार्थक सुधाला समजावतो आणि आता आनंदीला घेऊन निघालेला असतो. पण तरी पण सुधाच्या मनाला चुटपुट लागून राहिलेलीच असते की सार्थक हा चाललाय खरा, पण खरंच तो परत येईल ना? की वृंदा म्हणते तसंही ने माझ्या मुलाला माझ्यापासून लांब केलंय. सार्थक म्हणतो चला निघायचं ना, असं म्हणत आनंदीला आनंदीसोबत बॅग घेऊन सार्थक आता निघतो. दोन मोठाल्या मोठाल्या बॅग घेऊन दोघं बाहेर पडतात आणि आता हे सगळं दृश्य पाहून सुधा हादरते. सुधा विचार करते की आत्ता तर म्हटला सार्थक की मी चार दिवसासाठी चाललोय, मग चार दिवसासाठी चाललेला सार्थक हा मात्र एवढ्या मोठ्या बॅगा घेऊन का चाललाय? सुधाच्या पायाखालची जमीनच हादरलेली असते. म्हणजे सुधाचे खाडकन डोळे पण उघडले असतात. आत्तापर्यंत वृंदाच्या सांगण्याने चाललेली सुधा सार्थकच्या घर सोडून जाण्याने चांगलेच हादरलेली असते. या सगळ्या प्रकारातून सुधा सुधारणार का आणि आनंदीविषयीचं तिचं मत बदलणार का आणि इकडे अण्णांच्या घरी आल्यावरती सार्थक काय गमती जमती करणार हे पाहायचं असेल तर आता महा एपिसोड दोनमध्ये ते पाहता येईल.